हॅलो नमस्कार. तर आज मी खूप खुश आहे का तर ते मी नंतर सांगते. तर चला आपण कुठं चाललो ते बघूया. तर सकाळी मी तीनला उठले, कारण आम्हाला जायचं होतं माझ्या सासरला. सासर कोणतं ते पण मी तुम्हाला नंतर सांगते. तर आम्ही रिक्षा करून घरून चाललो होतो. तर आमची बस साडेपाचला होतं, तर आम्ही घरून पाचला निघलो. इथं बघा आमच्या सगळ्या बस आल्या होत्या. देविका खुशी खूप परेशान करत होत्या मला. तर आमच्या बस यायला अजून पंधरा वीस मिनटं बाकी होते. तोपर्यंत आमची सासू सासरे सगळे येणार होते. आम्ही त्यांची सगळी वाट बघत होतो. तर बस स्टॉपवर खूप खूप सारे लोक होते आणि बस स्टॉप खरंच खूप छान होतं. मग आमची बस आली होती, तर आम्ही बसमध्ये बसलो. तर आमचे बघा इथं पण मस्ती चालू होती. नंतर आम्ही थोडंसं नाश्ता करण्यासाठी बस थांबली होती, तर आम्ही सगळे नाश्ता केला. बसमध्ये खूप काही खायला येतं, मज्जा येते खरंच. तर मग आम्ही माझ्या मुलीसाठी खायला घेतलं चिप्स, ते आम्ही सगळ्यांनी खाल्लं. नंतर आमचा स्टॉप आला होता, आम्ही स्टॉपवर थांबलो. नंतर आम्ही इकडं आमच्या गावी जायला रिक्षा करून गेलो. तर रिक्षामध्ये बघा माझी खुशी पाठीमागं बसली होती. इथं माझी नंद्याची मुलगी होती देविका, तिच्यापाशी बसली होती. इकडं नणंदबाई, सासूबाई, माझे मिस्टर आणि सासरे आम्ही सगळे चाललो होतो. तर मग आम्ही पोहोचल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही आमच्या पहिल्यांदा आमच्या देवाचं दर्शन केलं. दर्शन केल्यानंतर आज आमच्या समर्थाचं जावळ होतं, तर मला जायचं नव्हतं माझी अडचण असल्यामुळं. तर आम्ही सगळं माझ्या घरी गेलो, तिथं आम्ही सगळ्यांना भेटलो. नंतर इकडं मग आमच्या समर्थाचं जाऊळ काढायला चालू होतं. मी लांबच होते. तर बघा, तर इकडं समर्थाचं जाऊळ काढायला चालू होतं. तर मी तुम्हाला थोडंसं शॉर्ट दाखवते आणि नंतर आमचा समर्थ दाखवते चप्पी केल्यावर कसा दिसतो. तर बघा आमचा समर्थ किती क्यूट दिसतं. त्याला विचारलं मी तुझे केस कुठं, ते म्हणतो नाही. तर आजच्यासाठी फक्त एवढंच. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.